सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या दहा एप्रिलला श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. प्र जयंती आलेली आहे उद्या. आज आपण गुढीपाडव्याला आपलं घर दार सजवलं, जसं आपण उंबरठा पूजन केलं, उद्यासुद्धा आपल्या माय माऊलीचा प्रकट दिवस आहे म्हणून आपण आपल्या उंबरठ्याला पूजन करायचं आहे. म्हणजे हळदीने आजचं हळदीचं लेपन पुसून घ्यायचं आणि उद्या नवीन हळदीने लेपन करायचं आहे. त्याचबरोबर आपलं घरदारसुद्धा स्वच्छ करायचं आहे. आपल्या महाराजांची उद्या अभिषेक घालून छान पंचोपचारे पूजा करायची आहे. तुमच्याकडं फोटो असेल छान पुसून घ्या, छान असा हार घाला स्वामींना, चंदनाचा टिळा लावा. तुमच्याकडं स्वामी महाराजांची मूर्ती असेल पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने, गाईच्या कच्च्या दुधाने महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालून छान स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, पुसून आसनास्थ करा. नवीन वस्त्र असतील तुमच्याकडं छान महाराजांना छान सजवून छान उद्या पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी आपल्या घरात स्वामी, उद्या सकाळी पण आपल्याला आरती करायची आहे महाराजांची आणि उद्या संध्याकाळी सुद्धा दोन वेळेला उद्या महाराजांची आरती करायची आहे. आधी गणरायाची करायची, गणपती बाप्पाची, देवी आईची करायची, स्वामींची करायची, दत्तगुरू महाराजांची सुद्धा आरती करायची. अशा तीन ती तीन चार आरत्या आपल्याला उद्या सकाळी पण करायच्या आहे आणि संध्याकाळी सुद्धा करायचे आहे. आता काही कामानिमित्त तुम्हाला काही कारणास्तव नाही जमलं सकाळी, पण संध्याकाळी तरी स्वामी महाराजांची आरती आपल्याला प्रदोष काळी म्हणजे सा सहा साडेसहा सात वाजेपर्यंत स्वामींची उद्या आरती करायची आहे. घरात कापूर जाळायचा आहे. लोबान गुगल असेल तुमच्याकडं छान कापूर आरती करा, कापूर जाळा. त्याचबरोबर उद्या सकाळी किंवा संध्याकाळी महाराजांना आपल्याला सकाळीच नैवेद्य दाखवा मी तर म्हणेल, पण अगदीच माझ्या काही म महिला मैत्रिणी कामानिमित्त बाहेर गेलेल्या असतील आणि त्यांना सकाळी नाही जमलं तर मग संध्याकाळी स्वामींच्या आवडीचा नैवेद्य बनवायचा आहे. तुम्हाला झालंच तर उद्या नैवेद्य बनवू बनवताना तुम्ही वरण भात भाजी पोळी साधा नैवेद्य बनवला आणि एखादा गोड प्र प्रसाद म्हणून नैवेद्यात बनवला तरीही चालेल. फक्त त्यात कांदा लसूण टाकू नका उद्याच्या दिवस. आणि अगदी तुम्हाला नाहीच जमलं तर तुम्ही टाकू शकतात, पण नाही तुम्हाला जमलंच तर मी म्हणेल उद्या कांदा लसूण विरहित जेवण करा. तामसिक भोजनसुद्धा उद्या करू नका, टाळा. उद्या बुधवारे काही लोक मांस मटण वगैरे खातात तर उद्या खाऊ नका आणि बाहेरून सुद्धा आणून खाऊ नका. आपल्या घरच्या व्यक्तींना पण उद्या खाऊ देऊ नका. मद्यपान वगैरे काहीच अशा गोष्टी करू नका ज्या स्वामींना आवडत नाही. उद्या कोणाचा अपमान करू नका. गोरगरिबांना उद्या दान करता आलं तुम्हाला उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, पाण्याचं दान जमलं तुम्हाला आणि अन्नाचं दान जमलं, सर्वश्रेष्ठ दान आहे हे दोन दान. एखाद्या गरिबाचं जरी उद्या पोट भरलं आणि त्याला पाणी प्यायला दिलं ना तुम्ही, तरी स्वामी भरभरून पावतील तुम्हाला. त्याचबरोबर उद्या पुरणाचा नैवेद्य करा स्वामींना, तुम्हाला जमलं तर करंज्या करा स्वामींना, तुम्हाला जमलं तर आपल्याला बेसनाचे लाडू स्वामींना खूप आवडतात. म्हणजे गोड प्रसादाचा शिरा जरी केला, खीर केली, म्हणजे तुम्हाला एक पदार्थ नैवेद्यात बनवायचा आहे. आणि वरण भात भाजी पोळी साधा नैवेद्य आणि एखादा गोड प्र पदार्थ ताटात नीट ठेवायचा आहे. आणि त्या नैवेद्यावर, गोड नैवेद्यावर एक का होईना तुळशीचं पान ठेवायला विसरू नका. आपले स स्वामी महाराज साक्षात श्री हरी विष्णूंचा अवतार आहे, ब्रह्मांड नायक आहे, माता लक्ष्मी आहे स्वामी. म्हणून उद्या तुळशीचं पान ठेवूनच नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही काही मंत्रोच्चार नाही केला नैवेद्य दाखवताना तरीही चालेल, पण आपण ताटात गोड नैवेद्यावर एक का होईना तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुम्ही शिऱ्याचा प्रसाद केला स्वामींसाठी, त्यावर सुद्धा एक तुळशीचं पान ठेवा आणि मग आपल्या स्वामी महाराजांना, श्री स्वामी महाराजांना, आपल्या माय माऊलीला नैवेद्य दाखवा. तुमचा नैवेद्य खूप अगदी आनंदाने स्वीकारतील स्वामी. त्याचबरोबर उद्या उद्या आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठसुद्धा करायचा आहे, एकवीस अध्याय पठण करायचे आहे. आणि आता तुम्हाला काही कारणास्तव नाहीच जमलं तर मग सकाळी किंवा संध्याकाळी उद्या स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय तरी वाचायचे आहे. असे सात दिवस तुम्ही रोज तीन तीन अध्याय वाचायचे आहे. म्हणजे उद्यापासून तुमचं पारायण सुरू होईल आणि सातव्या दिवशी पारायण संपणार आहे. त्या दिवशी सुद्धा आपल्याला गोडाधोडाचा नैवेद्य स्वामींना दाखवा. तुम्ही खडी साखरेचा दाखवा, दूध साखरेचा दाखवा, पण मनापासून दाखवायचा आहे. उद्या तीन अध्याय तरी स्वामी चरित्र सारामृतातले पठण करायचे आहे. तुम्ही शांतपणे बसा, घ देवघरात दिवा अगरबत्ती लावा, तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि शांतपणे तीन अध्याय वाचायचे आहे. आणि जमलंच तर मी म्हणेल एक उद्या पाठ करूनच टाका तुम्ही एकवीस अध्याय. तुम्ही पहाटे जरी उठलात लवकर, एक तासात तुमचं एक पारायण होऊन जाईल, एक सव्वा तासात. शांतपणे वाचा. पहाटे वाचलं तर पारायण खूप छान तुम्हाला अनुभूती येईल, तुम्हाला अनुभव चांगला सोन्यासारखा अनुभव येईल. उद्या महाराजांचा प्रकट दिवस आहे, एकवीस अध्याय वाचायला विसरू नका. आणि आता नाहीच जमलं तर उद्या तीन अध्याय तरी वाचा. उद्यापासून तीन तीन असे अध्याय वाचा, म्हणजे सात दिवसात तुमचे एकवीस अध्याय होऊन जाईल. त्याचबरोबर उद्या अकरा माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप करायचा आहे. षडाक्ष षडाक्षरी मंत्र जप उद्या आपल्याला करायचा आहे, अकरा माळी तरी करायचा आहे.
आणि अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्रसुद्धा पठण करायचं आहे, बोलायचं आहे. एक पेला भरून पाणी घेऊन घ्या आणि शांत चित्ताने त्यावर उजवा हात ठेवून तारक मंत्र बोलायचा आहे तुम्हाला. आणि नंतर ते पाणी आपल्या घरात, संपूर्ण घरात थोडंसं शिंपडून द्या आणि सर्व घरातील मंडळींना तीर्थ स्वरूप द्यायचं आहे हे पाणी. उद्याला हा उपाय कराल तुम्ही, उपाय म्हणणार नाही मी, ही सेवा आहे, स्वामींची सर्वात प्रभावी सेवा आहे. तर उद्या जमलंच तर एकवीस अध्यायाचं एक पाठ करून टाका तुम्ही, आनंदाने करा, मनापासून करा, अनुभव सोन्यासारखा आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आणि नाहीच जमलं तर उद्या तीन अध्याय वाचा, अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा षडाक्षरी मंत्राचा जप करा उद्या. आणि अकरा वेळा तारक मंत्राचा आपल्याला पेल्यावर हात ठेवून तारक मंत्र पठण करायचं आहे. ते पाणी सर्वांनी तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर एखाद्या मंदिरात उद्या तुम्ही जाणारच आहात, स्वामींच्या मठात किंवा केंद्रात, तर तिथं महाराजांना थोडीशी चाफ्याची फुलं, थोडीशी खडी साखर आणि एखादं नारळ अर्पण करा. आता तुमच्याकडून सगळी सेवा राहून गेलेली असेल एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची तुम्ही संकल्प केलेला नसेल आणि ज्यांनी केला असेल त्यांनी फक्त चाफ्याची फुलं आणि काहीतरी गोडधोड नैवेद्य आपल्या स्वामींसाठी उद्या घेऊन जा, भरभरून दर्शन घ्या स्वामींचं. आणि नसेल तुमची सेवा राहून गेलेली असेल त्यांनी मात्र एक नारळ, थोडीशी खडी साखर आणि थोडीशी चाफ्याची फुलं आणि काहीतरी गोड बनवून नेलं स्वामींसाठी, जिलेबी, लाडू तुम्ही विकत पण घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या हाताने जरी बनवून नेलं तरी तिथं नैवेद्य दाखवा. घरात तर नैवेद्य दाखवाच, पण स्वामींच्या मठात जाऊन सुद्धा नैवेद्य दाखवा. तिथं शांत बसा स्वामींच्या चरणी आणि मग घरी या. घरी येताना एखाद्या गरीबाला थोडीशी केळी किंवा थोडीशी मिठाई वगैरे स्वामींना जो नैवेद्य दाखवाल त्यातीलच एखादा लाडू, जिलेबी किंवा केळी अशी ने नैवेद्यातील प्रसाद एखाद्या गरीबाला द्या. तुम्हाला जमलंच तर त्याला पोटभर उद्या जेवण जरी दिलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांचा प्रकट दिवस साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.